गरुड चौक पुन्हा रक्तरंजित. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणखी एका निष्पापाचा ट्रकखाली चिरडून मृत्यू. लातूर शहरातील पूर्व भागातील गरुड चौक पुन्हा एकदा मृत्यूचे केंद्र ठरले आहे. भारत गॅसच्या मालवाहतूक ट्रकने शामराव गायकवाड नामक अंदाजे बावन्न वर्षीय नागरिकाला उडवून दिल्याची धक्कादायक घटना घडली असून ट्रकखाली चिरडून त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. या भीषण अपघातानंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गरुड चौक अपघातांचा अड्डा, प्रशासन मात्र ढिम्म. गरुड चौक हा मागील अनेक वर्षांपासून अपघातप्रवण ठिकाण म्हणून ओळखला जातो. वाहतुकीचा प्रचंड वेग, अवजड वाहनांची बिनधास्त वर्दळ आणि कोणतीही सुरक्षितता व्यवस्था नसणे हे सगळे मृत्यूला निमंत्रण देणारे घटक असूनही लातूर महानगरपालिका प्रशासनाने डोळ्यावर पट्टी बांधून दुर्लक्ष केले आहे. गतिरोधकांची मागणी, पण प्रशासन बहिरे. स्थानिक नागरिकांनी मागील अनेक दिवसांपासून गरुड चौकात गतिरोधक बसविण्याची ठोस मागणी केली होती. निवेदने दिली, आंदोलने केली, इशारे दिले, पण प्रशासनाच्या कानावर जून सुद्धा हलली नाही. आज जो मृत्यू झाला आहे तो अपघात नसून प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा थेट परिणाम आहे, असे संतप्त नागरिक ठणकावून सांगत आहेत. याआधीही बळी गेले, अजून किती? नागरिकांचा सवाल. गरुड चौकात या आधीही अनेक निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत. प्रत्येक वेळी काही दिवस चर्चा होते, आश्वासने दिली जातात आणि नंतर सगळे थंड पडते. आज पुन्हा एक मृतदेह, उद्या कोण, असा संतप्त सवाल नागरिक प्रशासनाला विचारत आहेत. या घटनेनंतर लातूर महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. मृत्यू झाल्यावरच प्रशासन जागे होते का? रक्त सांडल्याशिवाय निर्णय होत नाहीत का? असे सवाल उपस्थित करत नागरिकांनी प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा जाहीर निषेध केला आहे. या घटनेला जबाबदार कोण? वाहतूक नियोजन कुठे आहे? अवजड वाहनांवर नियंत्रण का नाही? आणि गतिरोधक अजूनही का नाहीत? या सर्व बाबींची तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. गरुड चौकात मृत्यू झाल्यावरच प्रशासन हलणार का, की अजून किती निष्पापांचे बळी गेल्यावर डोळे उघडणार? ही केवळ बातमी नाही, ही प्रशासनाच्या अपयशावरची थेट चपराक आहे. लातूर महानगरपालिकेतील अधिकारी वर्ग नागरिकांच्या टॅक्समधून लाखो रुपये पगार घेतात, पण काम मात्र शून्य. ना लातूरच्या प्रश्नांची जाण, ना नागरिकांच्या गरजांची जाणीव. फक्त दिन जाओ पगार आओ अशीच कारकीर्द सुरू आहे. गरुड चौकात गतिरोधक बसविण्यासारख्या साध्या मागणीसाठीही प्रशासनाकडे वेळ नाही, पण अपघातानंतर मात्र औपचारिक हळहळ. हे अपघात नाहीत, तर अकार्यक्षम, बेजबाबदार आणि संवेदनाहीन प्रशासनाने घडवलेले मृत्यू आहेत. नागरिक मरत आहेत आणि अधिकारी फाईल्स ढकलत आहेत. लातूरचा विकास कागदावर, तर वास्तवात मृत्यूची रांग, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांतून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, मोमीन हारून, लातूर.